या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 2025 मध्ये एक जी मोठी भरती येणार आहे त्या भरतीबद्दल बघणार आहोत आणि ही भरती 10वी पास विद्यार्थी मित्रांसाठी असणार आहे. 10वी पास विद्यार्थी मित्र जे आहेत त्यांच्यासाठी भरती असणार आहे. त्या पदाचं नाव आहे वनसेवक. खरं म्हणजे आधी ना वनमजूर असायचे, कोण? वनमजूर. त्यांना 1996 पासून आहे ना नवीन GR नुसार सरकारी सेवेमध्ये समाविष्ट करण्यात आलं. काही आंदोलनं झाले, काही गोष्टी झाल्या, पण आता सरकारनेच एक GR काढलेला आहे की वनरक्षक नावाचं जे पद आहे, तुम्ही जे बघतात ना वनरक्षक, वनरक्षकची सुद्धा भरती या वर्षात होऊ शकते. पण या वनरक्षकाला हेल्प करणारा मदतनीस म्हणून, सहाय्यक म्हणून, जसं बघा ग्रामसेवकाला मदत करणारा ग्राम रोजगार सेवक आहे, तशा पद्धतीचं या ठिकाणी वनरक्षकला मदत करणारा वनसेवक नावाचं पद. पण याला पगार चांगला आहे, गट ढ चं हे पद असणार आहे. गट ढ चं पद असणार आहे म्हणजे आपण पोलीस, पोलीस काय गट ढ चंच पद आहे. शिपाई नावाचं पद आहे, हे सुद्धा तसंच पद असणार आहे, पण जागा बेस्ट आहेत. मग परीक्षा कधी होणार, सगळ्यात महत्वाचा प्रश्न आमच्या समोर आहे. त्याच्यानंतर पगार किती भेटतो, भत्ते किती भेटतात, डिटेल तुम्हाला सांगतो, ऑथेंटिक सांगतो, जे सरकारने घोषित केलं आहे. कोणत्या जिल्ह्यात किती जागा निघणार आहेत, तुम्ही ज्या जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्यात किती जागा आहे ते आपल्याला बघायचंय. पात्रता काय आहे, कोणालाही परीक्षा देता येणार नाही, तोही मुद्दा या ठिकाणी आहे. पुढे अभ्यासक्रम काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, ग्राउंड होईल का, ग्राउंड असेल की नसेल, सगळं बघायचंय आपल्याला. परीक्षा पद्धती कशी असेल, निवड प्रक्रिया कशी असेल, परीक्षा कोण घेईल, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. कारण की तयारी ना आतापासून सुरू करायची तुम्हाला. या पुढच्या 2-4 महिन्यामध्ये प्रोसेस घडणार आणि मग तारीख जाहीर होणार, जाहिरात येणार आणि मग आपण कामाला लागणार, असं नाही चालणार. आतापासून कामाला लागायचं आहे. abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचंय. त्या ठिकाणी नवीन बॅच आपण सुरू करतोय वनसेवकची, आणि त्या अनुषंगाने हा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी मी बनवतोय. तुम्हाला डिटेल माहिती असावं, कारण पहिली सुरुवात जो आहे श्री गणेश जो आहे ते माहितीपासून आपण करतो. ते पदाबद्दल तर आम्हाला सगळी माहिती असली पाहिजे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, हे गट ड चे पद असणार आहे. बेसिक माहिती असावी, नाहीतर आम्ही ते पदाची तयारी करतो आहे आणि आम्हाला माहितच नाही. या पदाचं जे पदनाम आहे, काय पदनाम जे आहे या पदाचं, ते वनसेवक असं आहे. काही ठिकाणी मी काही जणांकडून ऐकलं वनमजूर. हे वनमजूर जुनं आधीचं नाव होतं, आता मजूर नाही. मजूर हा विषय वेगळा आहे. मजूर म्हणजे जे लोक काम करायचे वनामध्ये वनरक्षकाच्या हाताखाली, त्यांनी मागणी केली की आम्हाला आता कायमस्वरूपी करा, ते वनमजूर होते. तुम्ही काही त्या ठिकाणी काम करायला चाललेलं नाहीये, वनातली कामं करायला तुमची नियुक्ती होणार आहे आणि तुम्ही कंत्राटी बेसवर नसणार आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, सरकारने जो GR काढलाय ना, त्यांचं म्हणणं आहे की कंत्राटी बेसवर जे काही असतात त्यांना तेवढं सिरियसनेस असेलच असं नाहीये, म्हणून तुम्ही सरकारी कर्मचारी असणार आहात. इथे हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे. आणि इथे तुमच्यासाठी दोन पत्र इथे फार महत्वाचे. एक 22/5/2024 चा सरकारचा GR जो आहे त्याच्यामध्ये याच्यातल्या खूप साऱ्या बाबी दिलेल्या आहे. मी त्याचं PDF तुम्हाला मी abhyas katta ॲपवर तुमच्या बॅचमध्ये जोडणार आहे ती. त्याच्यानंतर दुसरा आत्ताचा 2024च्या लास्ट मध्ये 5/12/2024 ला एक पत्र काढलं गेलं आहे. सगळी माहिती डिटेल बोलवलेली आहे. म्हणजे याची प्रोसेस सुरू झालेली आहे. ही कधीही पूर्ण होईल आणि तुम्हाला खुश खबर भेटेल जाहिरातीची. हे दोन महत्वाचे पत्र GR आपल्याला बघायचे आहे. त्या अनुषंगाने सगळं ऑथेंटिक त्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याचा सगळं प्रूफ मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तुम्हाला बॅचमध्ये जाऊन फ्रीमध्ये ते PDF बघायचे आहे, त्या ठिकाणी जायचंय. प्रधान मुख्य वन संरक्षक नागपूर या ठिकाणी जे आहे हे यांचं मुख्य कार्यालय आहे. तिथून हे पत्रव्यवहार वगैरे चालतात, सगळ्यांना पत्र जातात, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, ही जी परीक्षा होणार आहे ही परीक्षा सरळ सेवा पद्धतीची असणार आहे. सरळ सेवा म्हणजे काय, याला कोणतीही इंटरव्ह्यू नसणार, पेपर द्यायचा. आता याच्यामध्ये ग्राउंड होणार की नाही होणार मुद्दा तो आहे. वनरक्षकला ग्राउंड असतं, वनसेवकला ग्राउंड असणार की नाही हे अजून सरकारने डिक्लेअर केलेलं नाहीये. हे अजून डिक्लेअर झालेलं नाहीये, लक्षात ठेवा. तुम्हाला कोणी कुठे जर काही सांगितलं असेल तर जे ग्राउंड आहे ग्राउंड बद्दल या ठिकाणी अजून काहीही डिटेल्स आलेल्या नाहीये. बघा, ज्या जेव्हा येतील तेव्हा आपण बघूया. दुसरा मुद्दा या ठिकाणी आपल्याला सगळे मुद्दे कव्हर करायचे. पगाराचा मुद्दा एक आधी करून घेतो. पगार किती भेटणार आहे डिटेल जाहीर केलंय. डिटेल पगार या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो आहे. सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्रामध्ये 11 वनवृत्ती आहेत हे लक्षात राहू द्या. 11 वनवृत्ती आहे आणि सध्या सरकारने या वनवृत्तानुसार त्या त्या जिल्ह्यानुसार जागा किती रिक्त आहेत, किती जागा कार्यरत आहे हे दिलेलं आहे. आता रिक्त मधल्या सगळ्या भरणार की काही भरणार, तसं मान्यतेसाठी त्यांनी सगळ्या जागांचं पेमेंटसाठीच मान्यतेसाठी वित्त विभागाकडे पाठवलेलं आहे. वित्त विभाग किती जागांना मान्यता देतो हा विषय पुढचा आहे. आता या ठिकाणी जे जागा आहे रिक्त जागांचा जो विषय यांनी सध्या मांडलेला आहे 12,991 एवढे वनसेवकाची ही पदं मंजूर झालेली आहेत या GR नुसार. म्हणजे 13,000 पदं मंजूर झाली आहे. आपण म्हणू काही कार्यरत आहे, काही भरल्या जातील नाही भरल्या जातील, तरी एक 7-8 हजाराची भरती कुठे गेली नाही, 6,000 तर कुठेच गेली नाही. म्हणजे जे ते सांगतो उगाच हवेत गोळ्या मारत नाही, 5-6 हजाराची भरती कुठेच गेली नाही आणि ती सुद्धा मोठी आमच्यासाठी भरती. पोरं मुख्य सेविकेसाठी मुली 100 जागांसाठी किती फॉर्म आले मला माहित नाही, लई म्हणजे डोक्याच्या बाहेर त्या ठिकाणी मेहनत घेत आहे. पगार किती असणार आहे मुद्दा तो आहे. पगार यांनी डिटेल दिलाय बघा. याच्यातलं जे बेसिक पे असणार आहे ना, बेसिक पे ज्याला मूळ वेतन म्हणतोय आपण, ते असणार आहे 15,000. मग तुमच्या हातात 15,000 येणार का? नाही. 15,000 तर बेसिक पे झालं. त्याच्यानंतर घर भाडे भत्ता, घर भाडे भत्ता जो आहे तो या ठिकाणी आपल्याला माहित असणं गरजेचं आहे.
या ठिकाणी जो घर भाडे भत्ता आहे तो देणार आहे हे 6,900 रुपये. बघा, घर भाडे भत्ता यांनी जो डिक्लेअर केला आहे तो. त्याच्यानंतर सॉरी, महागाई भत्ता 6,900 देणार आहे. महागाई आता हा वाढत जातो ना, हा सध्या 46% आहे. आता याच्यात पुन्हा खुशखबर अशी असणार आहे, 8वा वेतन आयोग लागेल पुढच्या 2-4 वर्षात महाराष्ट्र शासनाला, तो सुद्धा इकडे लागू होईल. कारण इथे जी आहे ना S1 ची वेतन श्रेणी असणार आहे, काय S1 ची वेतन श्रेणी जी आहे ती या ठिकाणी असणार आहे, म्हणजे सगळं सरकारी कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी लागू होणार आहे. 8वा वेतन आयोग तुम्हाला सुद्धा लागू होणार. म्हणजे जे 8व्या वेतन आयोगामध्ये असं आता म्हणजे एक चालू आहे चर्चा की 2.5 पट एवढा पगार वाढेल बेसिक वेतन, म्हणजे जे 15 आहे ना, 15 आणि 30, आणि ते मग जवळ ते अर्धा जर बघितलं तर शिफारस तशी झाली तर एक 42,000 रुपये फक्त मूळ वेतनच होईल. म्हणजे छप्पर फाडकी पगार या ठिकाणी वाढणार आहे, एक लक्षात ठेवा. घर भाडे भत्ता या ठिकाणी 3600 यांनी आता जाहीर केलंय. हा बेसिक पेवर तुमचं महागाई भत्ता 46% होणार, म्हणजे ते सुद्धा तुमचं त्या ठिकाणी दीडपट होणार. ओके, दीडपट नाही होणार पण 10% त्याच्यात सुद्धा वाढ होतच जाणार आहे. तो मुद्दा आहे. पुढे वाहतूक भत्ता 1000 रुपये यांनी त्याच्यात डिक्लेअर केला आहे आणि प्रवास भत्ता जो आहे तिथे फिरण्याचा वगैरे ते 1500 रुपये. म्हणजे आता जर तुम्हाला सध्या बघितलं ना आज घडीला 28,000 रुपये तुम्ही जॉईन झाल्याबरोबर पहिलं वेतन तुम्हाला भेटणार आहे 28,000, आणि तुमचा 8वा वेतन आयोग लागल्यावर तुमचं 70-80 हजाराच्या आसपास पेमेंट त्या ठिकाणी जात आहे. पण आजसाठी सुद्धा हे 30,000 जवळपास तुमचं त्या ठिकाणी पगार तुम्हाला भेटणार आहे वनसेवक म्हणून. हा मुद्दा इथे लक्षात घ्या. आता इथे सगळ्यात महत्वाचा एक आणखी एक मुद्दा येतोय की कामं काय असणार आहे, कार्य काय असणार आहे. जे GR आहे ना त्याच्यामध्ये बऱ्याचशा कार्यांचा उल्लेख केलेला आहे. सगळ्यात महत्वाचं काम जे असणार आहे या ठिकाणी ते असणार आहे वनरक्षक यांना सहाय्य करणे. पण यांना सहाय्य करायचं म्हणजे तिथे नेमकं कामं काय असतात? सरकारी भाषेत जर सांगायचं झालं तर या ठिकाणी वनरक्षकाला मदत करणं हे तर आहेच आहे. आणि इथे वनरक्षकाला एक 9 किलोमीटरचं जे एरिया आहे वनक्षेत्र तो एक जनरल आणि 47 चौरस किलोमीटरचा भौगोलिक क्षेत्र असा एरिया वनरक्षकाला असतो. मग ते एका वनरक्षकाकडे 2-3 वनसेवक असू शकतात असं आपण धरूया, अजून ते निश्चित नाही. वनक्षेत्राचं संरक्षण आणि संवर्धन करणं हे बेसिक काम आहे. एकतर संरक्षण करायचंय, दुसरं संवर्धन करायचंय. आणखी याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जे काही आपत्कालीन घटना घडतात त्या घटनांचे पंचनामे जे आहे, पंचनामा, इथे सुद्धा वनसेवकांची भूमिका फार महत्वाची असते. सरकारी माणूस भेटतोय पंचनामा करायला डायरेक्ट, अत्यंत ऑथेंटिक माणूस भेटतो आहे, तो पंचनामा करण्याचे या ठिकाणी अत्यंत महत्वाचं काम यांना करावं लागणार आहे. दुसरा मुद्दा या ठिकाणी असणार आहे नियमित गस्त घालणे, ड्युटी असणार. त्याच्यानंतर आता आपण बघतोय वनक्षेत्रामध्ये अतिक्रमण होत आहेत, ते अतिक्रमण जे आहे ते होऊ नये त्या अनुषंगाने प्रतिबंध करणे, ते काम वनसेवकाला करावं लागणार आहे. नैसर्गिक संपत्तीचं जतन करणे एक बेसिक काम या ठिकाणी असणार आहे. नैसर्गिक संपत्तीचं जतन आपण जे म्हणतोय ते या ठिकाणी बेसिक काम असणार आहे. ओके, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे.
पुढचं या ठिकाणी जे आहे ते म्हणजे जे काही तस्करी होते, काही प्राण्यांची शिकार वगैरे होते, त्या गोष्टी त्याच्यावर सुद्धा इथे कंट्रोल. अवैध वाहतूक होत असेल काही त्याच्यावर कंट्रोल. ते कार्य असणार आहे. एकदम सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी तुमच्या समोर मी मांडतोय, एकदम सोप्या भाषेमध्ये. एक फार महत्वाचा मुद्दा इथे तुम्हाला देतोय मी, तो म्हणजे पात्रतेचा. पात्रतेबद्दल हे ना तुमच्याकडून हमीपत्रच घेणार आहे काय की 10वी पासच असावा, 12वीच्या पुढचं शिक्षण नकोच. का? कारण 12वी तुम्ही जर ग्रॅज्युएशन वाले घ्यायला लागले, 10वी वाले कुठे भेटणार? हे वरचेच पोरं घेऊन टाकतील ना, हे परीक्षा पास होऊन जातील. म्हणून यांनी सरळ सांगितलं की 10वी पास, किमान 10वी पास आणि कमाल 12वी पास. कमाल 12वी म्हणजे 12वी पासही चालेल ना, 12वी पास असेल ना तरी चालेल तुमचं कमाल. पण 12वीच्या पुढे ग्रॅज्युएशनला तुम्ही जर असाल ना, नाही चालत, नाही चालत. लक्षात घ्या, हा मुद्दा फार महत्वाचा आहे या ठिकाणी, फार महत्वाचा मुद्दा आहे. आता याच्यामध्ये आरक्षणाची सुद्धा तरतूद केली यांनी, 10% आरक्षण यांनी दिलं. कोणाला दिलं? जे या ठिकाणी वनमजूर आहे आधीचे जे काम करतायत त्या ठिकाणी रोजंदारी वनमजूर, त्यांच्यातून 10% जागा भरल्या जाणार. आणखी एक मुद्दा इथे तुमच्यासाठी एक भारी काम आहे. तुम्ही म्हणाले याचं प्रमोशन काय असणार, बढती काय असणार? बघा, हे जे तुमचे पद भरले जाणार याच्यातले 25% पद जे असणार आहे ते पदोन्नतीने वनरक्षक होत जाणार. वनरक्षक भरती म्हणजे त्या त्या ठिकाणी आपोआप 100% जागा जर रिक्त झाल्या वनरक्षकच्या, जेवढ्या जागा असेल, समजा 1000 जागा रिक्त आहे, त्यातल्या 250 जागा या याने पदोन्नतीने प्रमोशनने भरले जाणार. हा मुद्दा फार महत्वाचा आहे या ठिकाणी. ही संधी तुमच्यासाठी. ते आता किती वर्षात होणार काय होणार त्याच्या पुढे सेवा प्रवेश नियम त्या ठिकाणी निश्चित होईल, परंतु मुद्दा आपल्यासाठी महत्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी जे स्थानिक आहेत तो तो वन विभाग, त्या त्या वन विभागामध्येच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तुम्ही ज्या वन विभागात आहे, म्हणजे असं नाही ऑल महाराष्ट्र नाही, तुम्ही ज्या वन विभागातले आहेत, वन विभाग निश्चित केले, त्याची PDF तुम्हाला जोडतो, त्या वन विभागामध्येच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. मग तुम्हाला भविष्यात सुद्धा चांगले बदल्या वगैरे बाहेर होण्याचं काम नाही, त्याच वन विभागामध्ये तुमचं अख्खी सर्व्हिस जाणार. तुम्ही समजा रायगडचे आहात, मग तो वन विभाग जो आहे तिथले 2-3 जिल्हे, ते कोकणातच तुमची सगळी सर्व्हिस, तुमच्यासाठी ते बेस्ट आहे, ते तुमच्यासाठी बेस्ट आहे. हा, वनरक्षक झाल्यावर वगैरे पुढे भविष्यात त्या बदल्या होऊ शकतात, पण हे मला वाटतं हे एकदम बेसिक स्वरूपात जे आहे ते. आता इथे आणखी एक मुद्दा तुमच्यासाठी येतोय तो म्हणजे जागा जी आहेत, कुठे किती जागा रिक्त आहेत, कुठे किती जागा निघू शकतात. आता इथे ना वनवृत्तानुसार पदं मी तुम्हाला देतोय, मग ते जिल्हा वाईज त्या त्या वनवृत्तानुसार त्या गोष्टी वेगळ्या आहेत. वनवृत्तानुसार जी पदं आहेत ना, ही तुम्हाला एक जनरल चर्चा आपण करूया. याच्यात सगळ्यात महत्वाची आहे, नागपूरमध्ये 1126 पदं रिक्त आहेत. बघा 1126. आता मी म्हणत नाही 1126च्या 26 भरले जातील, पण 700-800 पदं तर भरले जाऊ शकतात. पुढे चंद्रपूरमध्ये 647 पदं रिक्त आहेत. तुम्ही जर या ठिकाणचे असाल तर तुम्हाला म्हणजे फक्त आता नागपूरमध्ये 2-3 त्या ठिकाणचे भाग येतील, फक्त तो जिल्हा नाही येत, त्याला लागून काही बाबी त्या ठिकाणी त्याच्यात ऍड आहेत. तिथे 647 चंद्रपूरला आहेत. त्याच्यानंतर गडचिरोलीला 1146, गडचिरोली 1146 या ठिकाणी जागा रिक्त आहेत. पुढे अमरावती 777, अमरावती 777, यवतमाळ जे आहे यवतमाळला या ठिकाणी 455 पद रिक्त आहेत. म्हणजे विदर्भामध्येच तुम्ही बघताय किती पद त्या ठिकाणी रिक्त आहे. छत्रपती संभाजीनगरला या ठिकाणी जवळपास 781 पद रिक्त आहे. आता मग याच्यामध्ये मराठवाड्यातले बरेचसे काही जिल्हे येतील ना इथे, फक्त छत्रपती संभाजीनगर म्हणजे तेवढंच नाही, फक्त धुळे जे वनवृत्त आहे धुळ्यामध्ये सुद्धा जवळपास 500 प्लस जागा या ठिकाणी रिक्त तुम्हाला दिसत आहेत. धुळ्यामध्ये 520 जागा आहे. नाशिकमध्ये 481 जागा आहे. नाशिकमध्ये 481 जागा रिक्त तुम्हाला दिसत आहेत. पुढे ठाण्यामध्ये 1175. बघा इकडे आता तुम्हाला ठाण्याकडे वगैरे तिकडे मुलं कमी असतात असं आपण म्हणतो, निश्चितपणे त्या ठिकाणी तुम्हाला फायदा आहे ठाण्यामध्ये. त्याच्यानंतर पुण्यामध्ये 507 आहे, कोल्हापूरमध्ये 831 आहे. पुणे 500 धरू आपण, कोल्हापूर 831 धरू. एवढे जागा, हे छप्पर फाडके आहे हा कार्यक्रम, छप्पर फाडके. पण मग तुम्ही म्हणाल हे सगळं करायचंय आम्हाला, याचा आम्हाला अभ्यास तर सांगा. येस, आता अभ्यासावर येतो. अभ्यास करायचा असेल ना तर मग abhyas katta ॲपवर यावं लागेल. पहिली गोष्ट आधी सांगतोय, ज्यांना 2025 ची ही परीक्षा द्यायची आहे, आणखी एक मुद्दा इथे सांगतो, याच्या आधी वनसेवकाचे पेपर झालेले नाही. म्हणजे तुमच्यातले जे विद्यार्थी विचारतील सर जुन्या प्रश्नपत्रिका भेटतील का, आता बऱ्याच जणांचे खाली कमेंट्स येतील किंवा मला मेसेज येतील, याच्या आधीचे पेपर झालेले नाही. मग तुम्ही म्हणाल काय आम्हाला कसं करणार, मी आहे ना. abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन जे आहे ते वनरक्षक आणि वनसेवकचे आपण बॅच स्पेशल चालू करतो. याच्यामध्ये ऑलरेडी 1000 लेक्चर मी ऍड केले आहेत. जो सिलेबस, आता इथे सिलेबस अजून डिक्लेअर केलेला नाही, आणखी एक मुद्दा सांगतोय मी तुम्हाला. पण ही गट ड ची भरती आहे. गट ड ची म्हणजे जे शिपाई लेवलची जी काही परीक्षा असते सरळ सेवेची, तुम्ही कोणत्याही डिपार्टमेंट मधल्या शिपाईच्या पेपरला जा, तुम्हाला सिलेबस काय दिसेल माहितीये? तुम्हाला सिलेबस दिसेल मराठी, काय मराठी, दुसरं इंग्रजी, तिसरं GK, चौथं मॅथ रिझनिंग गणित बुद्धिमत्ता. हे GK मध्ये सगळे येतं ना, चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, राज्यघटना, नागरिक शास्त्र सगळं. याच्यानुसार मी तुम्हाला आज बॅच सुरू करतोय. आणि थोडंफार वनांबद्दल, पर्यावरणाबद्दल काही प्रश्न येतील GK च्या अंतर्गत, त्याचं मी वेगळं फोल्डर बनवून तुम्हाला देणार आहे. ही बॅच याच्यामध्ये लाईव्ह सेशन असतील, Recorded सेशन असतील, नोट्स असतील, टेस्ट पेपर असेल. आता तुम्हाला PYQ paper कसं का टाकलं तुम्ही? ज्या वेगवेगळ्या परीक्षा आहेत गट ड च्या झालेल्या त्याचे पेपर्स मी घेणार आहे कॉमन, ते पेपर तुम्हाला इकडे फायद्याचे ठरतील. तुम्हाला काही अडचण असेल हा नंबर आहे, पण आधी ऍप वर जा, ऍप डाउनलोड करा, abhyas katta application play स्टोअरवर अवेलेबल आहे किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. नवीन बॅचला प्रवेश सुरू आहे, 100% तयारीसाठी ही बॅच आहे. सिलेबस तुम्हाला कळालेला आहे, अजून ग्राउंड बद्दल या ठिकाणी डिटेल्स दिलेल्या नाहीये.
ओके, त्याच्यामुळे मला वाटतं सध्या तुम्हाला सुरुवात करायची आहे, वेळ घालवू नका. 3 महिने, 4 महिने, 5 महिन्याचे बॅचेस आहेत. तुम्ही हा आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो, परीक्षा कधी होणार? बघा, मे 2024 मध्ये याचा GR आला होता. डिसेंबरमध्ये याचं आणखी पत्र आलं की आम्हाला सगळं डिटेल्स आता द्या. मला वाटतं पुढच्या 2-3 महिने ही सगळी प्रोसेस याच्यामध्ये आणखी बिंदू नामावली ठरवली जाईल, कोणत्या कॅटेगरीला किती जागा, काय जागा, बिंदू नामावली. पण हे त्या GR मध्ये सुद्धा मांडलेलं आहे की किती महत्वाचं आहे. शासनाचा एवढा एवढा खर्च होतोय, पण याच्यापेक्षा जास्त आपली नैसर्गिक साधन संपत्तीची किंमत आहे, त्यामुळे याच्यावर काम होणार. आणि त्यांना हे बघा, वनरक्षकला एका वनरक्षकच्या याच्यात इकडे 2-3 वनसेवक भेटतात ना पगारामध्ये, याच्यावर काम लवकर होणार आणि पुढच्या 3-4 महिन्यामध्ये ही जाहिरात येऊ शकते असं माझं मत आहे. सरकार हे आपल्या हातात काही नाही, पण तुम्ही त्या तयारीने राहिले पाहिजेत. कसं आहे, पाऊस पडायला लागला घर बांधायचं हे काम करू नका. आपण आधीच घर बांधून रेडी राहा, पाऊस कधी येऊ. मी त्या मताचा आहे. ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे त्यांनी या abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करा. लेक्चर्स अपलोड होत राहतील, लाईव्ह, काही रेकॉर्डेड, आणि आधीचे लेक्चर्स तुम्हाला बघायला सुरू करायचे लगेच. आणि जे विद्यार्थी मित्र बॅचला ऍडमिशन घेतील त्यांनी या नंबरला पेमेंटचं डिटेल्स पाठवून द्यायचं. तुम्हाला याच्या नोट्स आणि याच्या काही सब्जेक्ट वाईज टेस्ट आहेत त्या भेटून जातील. ओके, थांबूया, धन्यवाद.